मित्रांनो नमस्कार, S B G Academy या ऑनलाईन एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालयाअंतर्गत जी पदभरती झाली त्या अनुषंगाने लिपिक म्हणजेच ज्युनियर क्लर्क या पदासाठीचे जे पुढचे टप्पे होणार आहेत त्याचा आढावा या व्हिडिओमध्ये घेतला आहे. आणि याची जी माहिती मित्रांनो ती आपण संपूर्णतः जाहिरातीमध्ये जे त्यांनी मुद्दे दिलेले आहेत त्याच अनुषंगाने हा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्हा न्यायालयांच्या स्थापनेवर लघुलेखक श्रेणी तीन, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदांच्या पदभरतीसाठी जाहिरात देण्यात आली होती. आणि या जाहिरातीच्या अनुषंगाने चार डिसेंबर दोन हजार तेवीस ते अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस दरम्यान उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरून घेण्यात आलेले होते. आणि याची जी ऑनलाईन परीक्षा आहे मित्रांनो, ज्याला आपण चाळणी परीक्षा म्हणतो किंवा स्क्रीनिंग टेस्ट म्हणतो, ती टी सी एस मार्फत ऑलरेडी झालेली आहे. तर त्या अनुषंगाने पुढील टप्पे किंवा एकूण टप्पे कसे पार पडणार आहेत ते आपण या पद या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, कनिष्ठ लिपिक म्हणजे ज्युनियर क्लर्क या पदासाठीचा जो परीक्षेचा तपशील आहे किंवा जो पॅटर्न आहे, जे टप्पे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि हे सर्वता मित्रांनो जाहिरातीमध्ये जे मुद्दे त्यांनी दिलेले त्याच्याच अनुषंगाने मी हा व्हिडिओ जो आहे तो तयार केलेला आहे. वैयक्तिक माहिती याच्यात ॲड केलेली नाही. तर बघा, कनिष्ठ लिपिक ज्युनियर क्लर्क पदासाठी परीक्षेचा तपशील हा तुम्हाला जाहिरातीमध्ये जो आहे मित्रांनो हे मुद्दे तुम्हाला बघायला मिळतील. त्यामुळे या ठिकाणी आपण हे पूर्ण मुद्दे वाचत बसण्यापेक्षा जे शॉर्ट पद्धतीने मी तयार केलेले ते आपण बघूया. तर बघा, ही ऑनलाईन टेस्ट म्हणजेच स्क्रीनिंग टेस्ट जी झाली होती मित्रांनो ती लघुलेखक ग्रेड तीन म्हणजेच श्रेणी तीन वगळता दिनांक पाच फेब्रुवारी, सात फेब्रुवारी, आठ फेब्रुवारी, बारा फेब्रुवारी आणि चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पार पडली होती. ही परीक्षा जी मित्रांनो ती टी सी एस मार्फत घेण्यात आली होती, तुम्हा सर्वांना माहितीच आहे. आणि बघा, याची पहिली रिस्पॉन्स शीट ही देखील दोन मार्च दोन हजार चोवीस रोजीच आपल्याला अवेलेबल करून देण्यात आली होती. तर बघा, लिपिक पदासाठी प्रत्येक परीक्षा उत्तीर्ण होण्याचे निकष किंवा ज्याला आपण क्रायटेरिया असं म्हणतो, तर हा जो क्रायटेरिया आहे मित्रांनो हा देखील त्यांनी जाहिरातीतच नमूद केलेला आहे आणि त्याच्या अनुषंगानेच आपण पूर्णतः ही माहिती तयार केलेली आहे. तर बघा, एकूण सर्व जिल्हे मिळून सत्तावीसशे पंच्याण्णव जागा होत्या आणि चाळणी परीक्षेनंतर पुढील जे टप्पे पार पडणार आहेत त्यासाठी त्यांनी एका सात हा रेशो ठेवला आहे, म्हणजे सात पट उमेदवार ते बोलवणार आहेत पुढच्या टेस्टसाठी. तर एका सात म्हणजेच दहा जागा जर असतील तर सत्तर उमेदवार किंवा सत्तर विद्यार्थ्यांची पुढील टप्प्यासाठी निवड होणार आहे. आणि अंतिम कट ऑफ जो असतो मित्रांनो, उदाहरणार्थ जर चाळीसपैकी पंचवीस कट ऑफ लागला आणि या पंचवीसच्या कट ऑफ अंतर्गत सातपेक्षा जास्त उमेदवारांना जर हे मार्क्स असतील तर तेवढे सगळे उमेदवार पुढच्या टप्प्यासाठी पात्र होत असतात. तर बघा, याचे तीन टप्पे असणार आहेत. चाळणी परीक्षा, टंकलेखन चाचणी, याच्यात मराठी आणि इंग्लिश या दोन्ही दोन्ही घटकांसाठी टंकलेखन चाचणी ती होणार आहे आणि त्यानंतर मुलाखत चाचणी आणि या तिन्ही घटकां मिळून या तिन्हींमध्ये जे मार्क्स असतील मित्रांनो त्या अनुषंगाने अंतिम निवड यादी जी आहे ती लागणार आहे. तर बघा, कनिष्ठ लिपिकच्या पदानुसार चाळणी परीक्षा, टंकलेखन चाचणी आणि मुलाखत चाचणीसाठी सामान्य प्रवर्गासाठी म्हणजेच ओपन कॅटेगरीसाठी पस्तीस टक्के गुण असतील आणि शासनाने निर्दिष्ट केलेल्या अनुसूचित जाती म्हणजे एस सी, अनुसूचित जमाती म्हणजे एस टी, इतर मागासवर्ग ओ बी सी किंवा विशेष मागासवर्गातील उमेदवारांना त्यामध्ये पाच टक्के गुणांची सूट दिली जाणार आहे. म्हणजेच ओपन व ओपन कॅटेगरी वगळता इतर जे कॅटेगरी आहेत मित्रांनो त्या त्या सर्व कॅटेगरींना पाच टक्के जी ती सूट देण्यात आलेली आहे. म्हणजेच पुढे दिलं आहे बघा मी, चाळणी परीक्षा ऑनलाईन टेस्ट जी होती मित्रांनो ती चाळीस गुणांची होती, म्हणजे चाळीस मार्क्ससाठी ऑनलाईन परीक्षा जी झाली आणि या चाळीस गुणांपैकी ओपनसाठी पस्तीस टक्केचा जो निकष आहे त्याच्या अनुषंगाने चौदा गुण प्राप्त करणे तुम्हाला अनिवार्य असणार आहे. आणि इतर सर्व जे कॅटेगरी आहेत त्यांना पाच टक्के सूट असल्यामुळे तीस टक्के पद्धत तीस टक्केप्रमाणे चाळीस गुणांमधून बारा गुण त्यांना प्राप्त करणे हे देखील अनिवार्य असणार आहे. परंतु एक लक्षात असू द्या, मी खाली नोट दिलेलीच आहे, परंतु वरील पद्धतीने गुण प्राप्त केले म्हणजे पुढील टप्प्यासाठी तुम्ही पात्र झालात असं होत नाही. त्यासाठी चाळणी परीक्षेनंतर एक सामान्य गुणवत्ता यादी म्हणजे ज्याला आपण कॉमन मेरिट लिस्ट म्हणतो आणि त्यानंतर अंतिम गुणवत्ता यादी म्हणजेच फायनल मेरिट लिस्ट जी ती तयार केली जात असते. तर बघा, कॉमन मेरिट लिस्ट जी असते मित्रांनो म्हणजे सामान्य गुणवत्ता यादी, याच्यात सर्व विद्यार्थ्यांचे मार्क्स दिलेले असतात ज्यांनी हा क्रायटेरिया पूर्ण केलेला असतो त्यांची. आणि यानंतर एक अंतिम गुणवत्ता यादी म्हणजेच पुढील टप्प्यासाठी जी गुणवत्ता यादी तयार केली जाते त्याच विद्यार्थ्यांचे नाव याच्यात असतात, ती अंतिम गुणवत्ता यादी असते, ती final merit list common merit list नंतर तयार केली जात असते. तर बघा आता court exam selection process for clerk, तर जिल्हा न्यायालयाअंतर्गत क्लर्क पदासाठी जी selection process आहे ती आपण आता पूर्णतः बघणार आहोत. लिपिक पदासाठी अंतिम निवड यादी तयार करण्याकरिता परीक्षेचे टप्पे, तर अति महत्त्वाचं बघा, व्हेरी इम्पॉर्टंट, प्रत्येक टप्प्यानंतर पात्र झालेल्या उमेदवारांची यादी संबंधित जिल्हा न्यायालय व उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रदर्शित केली जाणार आहे. याच्यातील पहिला टप्पा बघा, पहिला टप्पा जो आहे तो चाळणी परीक्षा, ऑनलाईन एक्झाम किंवा स्क्रीनिंग टेस्ट आपण ज्याला म्हणतो ती ऑलरेडी झालेली आहे आणि ही टी सी एस या कंपनीमार्फत ऑनलाईन परीक्षा जी मित्रांनो ती झालेली आहे. एकूण प्रश्न चाळीस होते. प्रत्येक प्रश्नाला एक गुण याप्रमाणे चाळीस गुणांची ही परीक्षा झालेली आहे. जाहिरातीत नमूद केलेल्या पदांच्या सात पट म्हणजेच एका सात मुलांची निवड पुढील टप्प्यांसाठी होणार आहे आणि या परीक्षेतील गुणवत्ता यादीनुसार पात्र उमेदवार पुढील टप्प्यासाठी पात्र होतील. तर बघा, एका सात हे मी ऑलरेडी सांगितलेलेच आहे. दुसरा टप्पा असणार आहे मित्रांनो, म्हणजे स्क्रीनिंग टेस्ट नंतर दुसरा टप्पा जो होणार आहे तो आहे मराठी टंकलेखन चाचणीचा. तर बघा, मराठी टंकले लेखन चाचणी म्हणजेच मराठी टायपिंग टेस्ट जी असणार आहे ती थर्टी डब्ल्यू पी एम म्हणजेच तीस शब शब्द प्रति मिनिटसाठी होणार आहे आणि संगणकावर आधारित मराठी टंकलेखन चाचणीसाठी दहा मिनिटात तीनशे शब्द आपल्याला टाईप करावे लागणार आहेत. तर बघा, यासाठी एकूण वीस गुण असणार आहेत आणि सेम क्रायटेरिया त्यांनी जो जाहिरातीत नमूद केला आहे, ओपनसाठी ओपनसाठी पस्तीस टक्के म्हणजे सात गुण या वीसपैकी प्राप्त करावे लागणार आहेत आणि इतर सर्व कॅटेगरीसाठी तीस टक्के म्हणजे सहा गुण प्राप्त करावे लागणार आहेत. अशा पद्धतीने वरीलप्रमाणे किमान गुण मिळवणारे उमेदवार पुढील टप्प्यासाठी पात्र होणार आहेत. त्यानंतर बघा, तिसरा टप्पा असणार आहे इंग्रजी टंकलेखन चाचणी. इंग्रजी इंग्रजी टंकलेखन लेखन चाचणी म्हणजेच इंग्लिश टायपिंग टेस्ट जी की फोर्टी डब्ल्यू पी एम असणार आहे. संगणकावर आधारित इंग्रजी टंकलेखन चाचणीसाठी दहा मिनिटात चारशे शब्द टंकलेखित करावे लागतील, म्हणजे एका मिनिटात आपल्याला चाळीस शब्द जे ते टाईप करावे लागणार आहे, जे की ऑलरेडी आपण याची एक्झाम इंग्लिश टायपिंगची दिलेली असते, त्या अनुषंगाने जी एक्झाम पार पडणार आहे. याला देखील एकूण वीसच गुण असणार आहेत आणि क्रायटेरिया सेम असणार आहे, ओपनसाठी पस्तीस टक्के आणि इतर सर्व कॅटेगरीसाठी पाच टक्के सूट, त्यामुळे तीस टक्के. तर सात गुण ओपन कॅटेगरीला आणि इतर सर्व कॅटेगरींना सहा गुण प्राप्त करणे जे ते अनिवार्य असणार आहे आणि वरीलप्रमाणे किमान गुण मिळवणारे उमेदवार पुढील टप्प्यासाठी पात्र असणार आहे. आणि चौथा व अंतिम टप्पा जो असणार आहे मित्रांनो तो असणार आहे मुलाखत चाचणी, इंटरव्ह्यू त्याला इंटरव्ह्यू किंवा त्याला आपण ओरल टेस्ट असं म्हणतो. जाहिरातीत नमूद केलेल्या पदांच्या तीन पट म्हणजेच एकास तीन याप्रमाणे उमेदवारांची मुलाखत चाचणीसाठी निवड होणार आहे. तर बघा, स्क्रीनिंग टेस्ट म्हणजेच ऑनलाईन जी एक्झाम झाली आपली ते एक्झामनंतर एका सात हा क्रायटेरिया होता, परंतु इंटरव्ह्यूसाठी पुढे त्यांनी एका सात ऐवजी एकास तीन हा क्रायटेरिया ठेवला आहे, लक्षात असू द्या. म्हणजेच दहा उमेदवार असतील तर तीस उमेदवार जे ते इंटरव्ह्यूसाठी पात्र होणार आहेत. तर यासाठी देखील सेम काय क्रायटेरिया असणार आहे. बघा, ओपनसाठी पस्तीस टक्के म्हणजे सात गुण आणि इतर सर्व कॅटेगरीसाठी तीस टक्के म्हणजे सहा गुण प्राप्त करणं अनिवार्य असणार आहे आणि वरीलप्रमाणे किमान गुण मिळवणारे उमेदवार पुढील टप्प्यासाठी पात्र होणार आहेत. आता पुढचा शेवटचा टप्पा जो आहे तो बघा अंतिम निवड यादीचा.
तर बघा, अशा पद्धतीने मित्रांनो चाळणी परीक्षा, मराठी टंकलेखन चाचणी, इंग्रजी टंकलेखन चाचणी, मुलाखत चाचणी आणि या हे सर्व मिळून जी अंतिम गुणवत्ता यादी एकूण सर्व चाचण्यांमधील गुण मिळून अंतिम गुणवत्ता यादी तयार केली जाणार आहे. तर बघा, चाळणी परीक्षेमधील चाळीस गुण, नंतर मराठी टंकलेखनमधील वीस गुण, इंग्रजीमधील वीस आणि मुलाखत चाचणीमधील वीस असे एकूण या शंभर गुणांमधून जे उमेदवार जास्तीत जास्त गुण मिळतील मिळवतील त्यांची पुढील यादी जी मित्रांनो होती म्हणजेच अंतिम गुणवत्ता यादी तयार केली जाणार आहे. बघा, या सर्व परीक्षा चाचणी टप्प्यांमधील मिळवलेल्या एकूण गुणांच्या आधारे अंतिम गुणवत्ता यादी तयार केली जाणार आहे. वरीलप्रमाणे एकूण शंभर गुणांमधून अंतिम निवड यादी तयार केली जाणार आहे. तर या शंभरपैकी उदाहरणार्थ ऐंशी गुण ओपन कॅटेगरीचे म्हणू किंवा इतर सर्व कॅटेगरीचे इतर जी कॅटेगरी त्यांच्यासाठी अशा पद्धतीने जे गुण कट ऑफ लागेल त्या विद्यार्थ्यांची निवड यादी जी ती तयार होणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो एकूण चार टप्पे आपण या क्लर्क पदासाठी बघितलेले आहेत. अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.